काही आठ वाजले तरी चालतील, आपण सुपर ओव्हर खेळवणार आहोत.
होईल होईल ओपन आता. हा हा होईल.
आठ वाजवायचे नाहीये, पहिल्याच सुपर ओव्हर मध्ये आपल्याला निकाल जरूर अपेक्षित आहे.
हम्म.
हा, मी मगाशी बघत होतो घरी ना, तू दिसत नव्हता.
नाही काय नेटच नाही, त्यामुळं लाईव्हच ते करता आलं नाही व्यवस्थित.
तिथे जरा नाव टाकून दे.
नाव तर याच्यात कुठे बसणार आहे? मला बारीक नाव एकदम येतो का होतं.
खाली बारीक चालेल, बारीक चालेल.
नाही तसं नव्हे. मग
इथे टाक वरती, इथे असं या बॉलच्या इथे.
अध्यक्ष गिरीश वादक.
फक्त नको, फक्त अध्यक्ष.
मग फक्त अध्यक्ष, हा अध्यक्ष एवढं ना, मग ते बसतंय.
हा.
हा टाकतो ना उद्या.
चाललं की गेला तू?
कधी किती वेळ खेळणार आहे? वेळ झाला, मी लाईव्ह चालू करून ठेवला आहे.
रॉयल एट संघ, चला आपल्या सगळ्या नावं द्या, तीन तीन नावं अपेक्षित आहेत. चला दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेक करून घ्या. दोन्ही संघ कर्णधार मैदानाचं नाणेफेक होईल.
नाणेफेकीचा कौल स्टार पँथर्स संघाच्या बाजूने गेलाय. जरूर या सुपर ओव्हरसाठी वेळ घेतला जाईल. थोडासा वेळ जरूर झालाय, आपण थोडासा वेळ देऊया. महत्वपूर्ण सुपर ओव्हर असेल क्वालिफायसाठी. नाणेफेकीचा कौल स्टार पँथर्स संघाच्या बाजूने गेला. प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले. गणपती बाप्पाचा इथे मात्र गजर झाला. सर्व कार्यकर्ते एन एन डी ची आतापर्यंत मी तुम्हाला सूचना केली नाहीये. सुपर ओव्हर साठी आपल्याला सूचना करतोय, चला आपापल्या जागा घ्या. जिथे जिथे जागा भेटेल तिथे तिथे आपण जागा घ्यायची. सर्व छोटे कार्यकर्ते फक्त थोडेसे बाजूला व्हा या सुपर ओव्हर साठी, बारा बॉल साठी. उद्याच्या दिवसाला तुम्हाला बसण्यासाठी व्यवस्था नसेल, परंतु आज मात्र थोडेसे कार्यकर्त्यांना बसण्याची व्यवस्था करा.
हा सुपर ओव्हर आहे.
उद्याच्या दिवशी अनेक मोठी मान्यवर या स्पर्धेसाठी जरूर जोडले जातील आणि महत्वपूर्ण सुपर ओव्हर ब गटातून इथे क्वालिफाय कोण होणार दुसऱ्या नंबरसाठी, यासाठी चाललेला प्रयत्न आपण करतोय. प्रयत्नांती परमेश्वर म्हटलं जातं. प्रयत्न कोण करणार? स्टार पँथर्स की इथे मात्र रॉयल एट्स? रॉयल इथे मात्र रॉयल कामगिरी करेल की इथे स्टार पँथर्स स्टार कामगिरी करेल? अगदी सीमारेषेच्या जवळ कोणताही क्रीडा रसिक नसेल, कोणत्याही कमेंट्स केल्या जाणार नाहीत या सुपर ओव्हरसाठी. ओंकार इथे मात्र सज्ज होईल. तीन गोलंदाज आपल्याला स्टार पँथर्स संघाकडून पाहायला मिळतील, सिनान, प्रतीक आणि ओंकार. त्यातील पहिले दोन चेंडू इथे मात्र ओंकार हाताळताना पाहायला मिळेल. ऑन स्ट्राईक अमान मुजावर आपल्याला पाहायला मिळेल. पहिला चेंडू अगदी हलक्या हाताने इथे खेळून काढलाय. एक धाव इथे मिळती आहे. अजूनही पाहिलं गेलं तर एक चेंडू इथे मात्र आपल्याला पाहायला मिळेल. ओंकार इथे सज्ज होईल. सुपर ओव्हर, सहा चेंडूंचं षटक, त्यातील दोन दोन चेंडू प्रत्येकी हाताळले जातील तीन गोलंदाजांकडून. त्यातील पहिला चेंडू हाताळला गेला, एक धाव तिथे मिळती आहे. दुसरा चेंडू मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, संकेत घुमे इथे मात्र चुकताना पाहायला मिळालाय. धावा वसूल होतो चार. आगाज आहे मुन्सिफ मुल्ला मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. पहिला चेंडू खेळत असताना चौकार घेतला गेलाय. अपेक्षा नव्हत्या संकेत घुमेकडून, परंतु अपेक्षा भंग झालाय. धावा मिळतील एकूण पाच. या पहिल्या दोन चेंडूंवर पाच धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. सुपर ओव्हरचा थरार आहे. येणारे पहिले पुढील दोन चेंडू कोण हाताळेल याकडे लक्ष आहे. प्रतीक कुडव इथे मात्र पुढील दोन चेंडू हाताळताना पाहायला मिळेल. प्रतीक कुडव याच्यावर जबाबदारी जरूर असेल. महत्वपूर्ण कामगिरी प्रतीक कुडवला करायची आहे. मुन्सिफ मुल्ला अप्रतिम फटका सजवला गेलाय, परंतु प्रतीक कुडव याच्या समोर कशी फटकेबाजी केली जाईल? पुढे खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला. एक धाव तिथे पूर्ण केली जाते. एका धावेच्या मदतीने धाव संख्या पाहिली तर जाऊन पोहोचेल सहा या अंकावर सहा धावा. प्रतीक कुडव पुन्हा एकदा इथे सज्ज होईल, आपल्याला पाहायला मिळेल. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा इथे एक धाव मिळते. ओंकार तारले तिथे पाहायला मिळालाय. चार चेंडूचा खेळ पूर्ण होतोय. धावसंख्या सात आपल्याला पाहायला मिळते. सात धावा. सिनान याच्यावर आता मात्र जबाबदारी आहे शेवटचे दोन चेंडू हाताळण्याची, ही जबाबदारी त्याला पार पाडायची आहे. ओंकार तारली यानं पाच धावा खर्च केल्या, त्यानंतर दोन धावा खर्च केल्या गेल्या ओम प्रतीक कुडव याच्याकडनं आणि तदनंतर सिनान लांबे. राजापूरचे स्पीड गन, या स्पीड गन मधून कसे चेंडू हाताळले जातील, दोन्ही चेंडू निर्धाव येतील का हे पाहावं लागेल. सुपर ओव्हरचा थरार, अपेक्षा होती सुपर ओव्हरची आयोजकांना आणि ती अपेक्षाही पूर्ण केली गेली आहे रॉयल एट संघाकडून. रॉयल एट संघ मागच्या सामन्यामध्ये विजयी होणं गरजेचं होतं, तशी कामगिरी केली गेली आहे. परंतु ब गटामध्ये दुसऱ्या स्थानी कोणता संघ पोहोचणार यासाठी चाललेला हा अट्टहास आपल्याला पाहायला मिळते. महत्वपूर्ण दिवस आजचा होता, महत्वपूर्ण रजनी होती आजची. त्या रजनीच्या आपण अंतिम दिशेने जात असताना पाहायला मिळते. सिनान लांबे राजापूरची स्पीड गन ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळेल. मोठा फटका खेळला गेला, एक धाव तिथे मिळताना पाहायला मिळेल. एका धावच्या मध्ये धावसंख्येत भर, धावसंख्या आठ पाहायला मिळते. आठ धावा, पहिल्या पाच तर नंतर दोन आणि आताची एक, आठ धावा, आठ धावा आतापर्यंत पाहायला मिळतील. इथे विकेट मिळते आहे, पाहिले गेले तर विकेट मिळाली आहे धावबाद स्वरूपात, म्हणजेच इथे धावा बनवल्या गेल्या आठ, नऊ धावांची गरज इथे मात्र अपेक्षित असेल. नऊ धावांची गरज सुपर ओव्हर मध्ये जिंकण्यासाठी ओंकार थारली, सिनान लांबे, प्रतीक कुडव ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल. पहिले तीन फलंदाज सुपर ओव्हर साठी आणि गोलंदाजीसाठी पाहायला मिळतील मिजान, सोहम आणि अमेय बारगोडे. पहिला गोलंदाज कोण इथे वापरला जाईल याकडे लक्ष आहे. ओंकार आणि सिनानची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. जबाबदारीनं खेळ करायचा आहे. सिनान आणि ओंकारला नऊ धावांचा पल्ला गाठायचा आहे. एक चौकार फक्त अपेक्षित आहे. जी चूक संकेत घुमेकडून जरूर झाली, थोडासा इंजर्ड तो पाहायला मिळालाय मागील दोन सामन्यांमध्ये, त्याच्याकडून अपेक्षा नव्हती परंतु अपेक्षा भंग झालाय. नशिबाची साथ रॉयल एट संघाच्या बाजूला आहे. क्वालिफाय होण्यासाठी चाललेली चुरस आपल्याला पाहायला मिळते. रंगतदार सामना, रंगतदार ही सुपर ओव्हर आपल्याला पाहायला मिळते. एनएटीचा थरार आपण पाहतोय. तिसरी रजनी आपण संपन्न करतोय. उद्याच्या अंतिम दिवसामध्ये अनेक मोठे मान्यवर रत्नागिरीतील आपल्याला पाहायला मिळतील या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी.
सहा चेंडूमध्ये नऊ नऊ धावा विजयासाठी आवश्यक आहेत. मिजान इथे मात्र दाखल झालाय. अतिरिक्त चेंडू इथे दाखल करेल का हे पाहावं लागेल. राऊंड विकेट ओंकार तारणीसाठी पहिला चेंडू इथे मात्र पाहायला मिळतो. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झाला. एक धाव तिथे पूर्ण केली जाते. अभय यानं हा चेंडू अडवला. धावसंख्या जर पाहिली गेली तर एक पाहायला मिळते. दुसरा चेंडू मिजान याचा आपल्याला पाहायला मिळतो. मिजान कशा प्रकारे हा चेंडू हाताळेल याकडे लक्ष आहे. सुपर ओव्हर मैदानाच्या आतमध्ये खेळवली जाते. रॉयल एट्स वर्सेस स्टार पँथर्स अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. चेंडू घोषित क्षेत्राच्या दिशेने जरूर जात होता, परंतु एक धाव इथे मिळत असताना धावसंख्या दोन आपल्याला पाहायला मिळते आहे. दोन धावा स्कोर कार्ड वर आहेत. इथे मात्र पुढील दोन चेंडू कोण हाताळेल याकडे लक्ष आहे. सोहम की अमेय बारगोडे यासाठी चर्चा केली जाते. चर्चेला इथे मात्र उधाण येईल. रॉयल एट्स संघाच्या ताफ्यामध्ये चर्चा केली गेली आहे. सोहम याच्यावर विश्वास दाखवला गेला. सोहम विश्वासास पात्र ठरेल का हे पाहावं लागेल. धावांची गरज आहे. चार चेंडू मध्ये अजूनही सात सात धावा इथे मात्र बनवाव्या लागतील कंपल्सरी. इथे मात्र सुपर ओव्हर जरी बरोबरीत सुटली तरी सुपर ओव्हर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. येणार चार चेंडू सात धावा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे परंतु तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. चाबूक फटका खेळला गेलाय परंतु तेवढ्याच ताकदीने इथे मात्र क्षेत्ररक्षण करत असताना सोम याच्या बरोबर चर्चा केली जाते. या चर्चेला इथे मात्र वारंवार उधाण येताना पाहायला मिळेल. धावांचा बचाव करायचा आहे. इथे धावा बनवायच्या असत्या तर स्टार पँथर्स संघाच्या ताफ्यामध्ये हेच पाहायला मिळालं असतं, परंतु रॉयल एट संघ सीनान याचा फटका जरूर अभय यानं अडवलाय. फटका चांगला होता परंतु तेवढ्याच ताकदीनं इथे मात्र गोलंदाजी चांगली केली गेली आहे. धावसंख्या चार, येणार चार चेंडूंवर धावांची गरज आहे. आता मात्र दोन चेंडूंवर आता मात्र पाच धावांची गरज आहे. चार चेंडू पूर्ण झाले, चार धावा खर्च केल्या गेलेत. दोन चेंडूंवर पाच धावा विजयासाठी आवश्यक असतील. अमेय बारगोडे आपल्याला पाहायला मिळेल. इथे मात्र अमेय बारगोडे याच्या पहिल्या चेंडूवर जर चौकार खेचला गेला तर इथे मात्र या सामन्याचं रूप वेगळं असेल. परंतु जर तरला या क्रिकेटमध्ये स्थान नाहीये. तुम्हाला आश्वासक फटके खेळावे लागतील. ते आश्वासक फटके ओंकार थारले याच्या बॅट मधून येणं गरजेचं आहे. या चेंडूवर या सामन्याचा निकाल आहे. सुपर ओव्हर पाहतोय आपण. आकाश यष्टांच्या मागे आपल्याला पाहायला मिळेल. फक्त चेंडू अडवायचा आहे, बाकी काही करायचं नाहीये.
अमेय बारगोडेला बारगोडेला आपण पाहतोय. राऊंड विकेट ओंकार तारलीसाठी आपण पाहू. एक चौकार त्याच्या पहिल्या दोन चेंडू पहिल्या सत्रामध्ये पहिल्या इनिंग मध्ये आला सुपर ओव्हरच्या. राऊंड विकेट अमेय बारगोडे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय, परंतु इथे मात्र सिनान लांबे बॅक टू the pavilion. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, प्रतीक कुडव मैदानाच्या आतमध्ये त्वरित दाखल होईल.
आज प्रदीप गुरव का उपयोगातच नाही अजिबात.
एक चेंडू आणि चार धावा विजयासाठी आवश्यक असतील. ओंकार तारली याच्या बॅट मधून आज चौकार घेणं अपेक्षित असेल. एक चेंडू आणि चार धावा विजयासाठी अपेक्षित आहे. सुपर ओव्हरचा थरार आपल्याला अनुभवला अनुभवायला मिळतोय. एक चेंडू आणि चार धावा. अमेय बारगोडे ओंकार तारलीसाठी क्रीजच्या पूर्णपणे उभा पुढे राहिलाय, त्यामुळे इथे चेंडू कशा प्रकारे हाताळले जातील याकडे लक्ष असेल. राऊंड विकेट, एक चेंडू चार धावा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. रॉयल एट संघ इथे मात्र ब गटातून दुसऱ्या स्थानी आपल्याला झेप घेताना पाहायला मिळालाय. बॅड लक स्टार पँथर्स. उद्याच्या दिवसासाठी चारही संघांना खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, आता मी तुम्हाला पॉईंट पॉईंट टेबल सांगतोय. गेम चॅलेंजर पाच पॉईंट आहेत, फायर एक्सपर्ट चार पॉईंट, सुपर टायटन नऊ पॉईंट, सिडनी सिक्सर्स सहा पॉईंट. एक मिनिट हा, सिडनी सिक्स काय झालं, सिडनी सिक्सर्स सहा पॉईंट, पॉवर हिटर्स दहा पॉईंट, डेंजरस रॉक्स दोन पॉईंट,
क्वालिफाय वन उद्या संध्याकाळी बरोबर साडेपाच वाजता सुरू होईल, याची मात्र नोंद घ्या.
रॉयल एट्स आठ पॉईंट. कारण आताच दोन पॉईंट त्यांना मिळाले, सहा पॉईंट होते.
पहिली क्वालिफाय सुपर टायटन्स विरुद्ध पॉवर हिटर्स उद्या साडेपाच वाजता बरोबर सुरू होईल. आणि एलिमेंटर टू एलिमेंटरचा सामना सिडनी सिक्सर्स विरुद्ध रॉयल एट्स.
हा सोहम बोरकर मित्रा, तुझ्या कृपेने नेट चांगला असू दे, खरोखरच लाईव्ह खूप चांगलं करेन.
चारही संघ तुम्हाला ओव्हर सूचना सोशल मीडियाच्या माध्यमातून दिल्या जातील.
नेट चांगलं असेल तर खरं मी लाईव्ह चांगलं करून दा करून करेन तुमच्यासाठी.
मुन्सिफ मुल्ला या सामन्याचा सुपर ओव्हरचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी.
धन्यवाद मित्रांनो माझ्यासोबत लाईव्ह राहिल्याबद्दल.
बाबा नाडकर यांच्या शुभ हस्ते गौरवण्यात येते मुन्सिफ मुल्लाला.
आता आपण उद्या भेटू. आता तुम्हाला क्वालिफाय उद्याचे एक क्वालिफाईड संघ तुम्हाला सांगतो चार. एक गेम चेंजर्स आहे, दुसरा सिडनी सिक्सर्स आहे, नाही चुकतंय ते मी तुम्हाला उद्याच सांगतो फिक्स झाल्यावर.
प्रतीक कुडव.
धन्यवाद.